गुड मॉर्निंग मंडळी, मी सुप्रिया तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता पहाटेचे 5:15 झालेले आहेत आणि मी आणि माझे मिस्टर शैलेश दोघे पण आम्ही फ्रेश होऊन जातो फिरायला. दोघे पण 2 दिवस सुट्टी घेऊन बाहेर जायचा प्लॅन केला होता. आम्ही दोघे पण पुण्याला जातो आहे माझ्या बहिणीकडे. तर आम्ही बाईकने जायचं ठरवलं. पहाटेचं ट्रॅव्हल करायचा असा विचार करून आम्ही दोघे पण तयार होऊन निघालो. तर आम्ही मीरा रोडमध्ये राहतो. पहाटेचं ट्रॅफिक लागणार नाही आणि लवकर पोहोचू ह्या हिशोबाने आम्ही स्वारी आमची पुण्याकडे निघाली. बाईकने ट्रॅव्हल करायचं होतं, त्यासाठी आम्ही पूर्ण काळजीनिशी बाईकने ट्रॅव्हल करायला सुरुवात केली. तर आमची ही जर्नी स्टार्ट झालेली आहे. तर तुम्हाला आमच्या प्रवासामध्ये मुंबई टू पुणे हे ट्रॅव्हलिंग बाईकवरून आम्ही कसं केलं ते बघायला भेटणार आहे. तर हे आहे आमच्या इथलं आपलं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर बघू शकता किती छान डेकोरेशन, किती मस्त दिसतंय. रात्रीमध्ये तर खूप छान हे डेकोरेशन दिसतंय. तर हा आहे ठाणे घोडबंदर रोड. या रोडला खूप ट्रॅफिक लागतं आणि सकाळचं ट्रॅफिक लागणार नाही असं आम्हाला वाटलं होतं. त्यानंतर आमच्या येथील पेट्रोल पंपावरून आम्ही बाईकमध्ये पेट्रोल भरून घेतलं, जेणेकरून पुढे आम्हाला काही प्रॉब्लेम नको यायला. पहाटेचं हे वातावरण बघून खूप छान वाटत होतं. अशी थंड अशी हवा भेटत होती आणि त्यामधून वाऱ्याची हळूच अशी झुळूक पण येत होती. त्यामध्येच ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट झाली. तर लागलं होतं भलं मोठं ट्रॅफिक. तर असं वाटलं होतं खूप टाईम जाईल, पण त्या ट्रॅफिकमधूनच वाट काढत काढत आम्ही पुढे आमची स्वारी कंटिन्यू ठेवली. ट्रॅफिकमधून बाहेर पडलो आणि त्यानंतर आम्ही ठाण्यामध्ये एंट्री केली. तर हे असं ठाणे मी पहिल्यांदा बघते, सामसूम असं, जास्त ट्रॅफिक नाही, गर्दी नाही, शोर नाही, काहीसुद्धा नव्हतं. तर खूप छान वाटत होतं, निवांत असं वाटत होतं. मला असं वाटते की कपलनी म्हणजे नवरा बायकोनी महिन्यातून दोनदा तर असा ट्रॅव्हलिंग केलंच पाहिजे. मला बाईकनी ट्रॅव्हल करायला आवडतं कार आणि बसपेक्षा, त्यामुळे मी बाईकनी जाते. तसंच असं वाटतं की स्वतःला पण थोडा टाईम दिला पाहिजे, कारण रोजचं रोज तेच रुटीन असतं, जॉब घर जॉब घर. त्यामधून थोडासा असा टाईम आपण काढला पाहिजे, जेणेकरून आपण पण फ्रेश राहू आणि अजून नंतर फ्रेश झाल्यानंतर काम करायला अजून मस्त आणि चांगलं वाटेल. अर्धा ते पाऊण तासमध्ये आम्ही ठाण्यामध्ये पोचलो होतो आणि आम्ही सकाळी घरातून चहा वगैरे काही नाश्ता पण केला नव्हता, तर पुढे जाऊन नाश्त्यासाठी थांबणार होतो. तर इथे बघा, I think 6, 6:30 वाजले होते तेव्हा आम्ही ठाणे क्रॉस करून पनवेलकडे जात होतो. म्हणजे पनवेल अजून आलं नव्हतं आणि माझा जो स्कार्फ आहे तो सारखा सारखा पडत होता, त्यामध्ये मला खूप राग येत होता. म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबायचं ठरवलं. आणि त्यात माझ्याकडून एक चूक झाली की सकाळी मला शैलेश सांगत होते की डोळे कवर कर, ग्लासेस घाल म्हणून, आणि मी घातलं नाही. तर मी पुढे जाऊन मी बघत होते कोणतं दुकान भेटते का, कोणती शॉप भेटते का ग्लासेस घ्यायला, कारण डोळ्याची पूर्ण वाट लागली होती. त्यामुळे बाईकने ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्ही डोळे पण पूर्ण कवर करा, नाहीतर मग डोळ्याची वाट लागणार हे नक्कीच आहे. तर एका ठिकाणी मी थांबून माझा स्कार्फ वगैरे बांधला, थोडं रेस्ट केली, कारण एक तास कंटिन्यू आम्ही बसलेलो होतो गाडीवरती. त्यामुळे आम्ही पनवेलमध्ये आलेलो आहे. I think हे पनवेलच आहे, पनवेलमध्ये आलेलो आहे आम्ही. 7 वाजले होते आणि पोटामध्ये असे थोडे थोडे कावळे ओरडत होते. तर आम्ही नाश्त्यासाठी पण बघत होतो, नाश्ता आणि चहा करायचं म्हणून कुठे शॉप ओपन आहे का. पनवेलच्या थोडं पुढं आल्यानंतर आम्हाला छोटे छोटे शॉप दिसले, तर त्यांच्याजवळ फक्त मॅगी अवेलेबल होती, बाकी दुसरं पोहे वगैरे काय अवेलेबल नव्हते. तर इथे आम्ही गरम गरम अशी मॅगी खाल्ली. मला असा प्रश्न पडतो, घरामध्ये अशी मॅगी बनवायला गेलो खरंच बनत नाही, इथे बाहेर काय टाकत असतील ते, इतकी छान लागते. तर आम्ही मॅगी वगैरे खाल्ली, चहा वगैरे पिला आणि थोडं थोडं कोवळं कोवळं ऊन येत होतं. पुढे आल्यानंतर इथे आम्हाला शॉप भेटलं, ग्लासेसचं शॉप भेटलं. तर तिथे आम्ही ग्लासेस घेतल्या डोळ्यासाठी. खूप छान वाटलं, कारण माझी डोळ्याची पूर्ण हालत खराब झाली होती डस्टनी आणि वाऱ्याने. त्यामुळे इथे येऊन आम्ही ग्लासेस घेतल्या. हे कोणतं ठिकाण होतं आठवत नाही, पण इथेच शॉपच ते ओपनच करत होते काका, त्यामुळे त्यांच्याकडून आम्ही ग्लासेस घेतल्या. थोडं मला खूप छान वाटलं ग्लासेसने आणि डोळ्याला पण रिलीफ भेटला. त्यानंतर घाट सुरू होत होते. तर मला बालपणीच्या आठवणी थोड्या ताज्या झाल्या माझ्या, कारण पप्पांसोबत पण आम्ही गावी बाईकवर जायचो. मला एक्सपिरियन्स आहे बाईकवर ट्रॅव्हल करायचा. मी बाईकवर पाठीमागे बसून खूप एन्जॉय करत होते, पण मिस्टर थोडे नाराज होते, कारण त्यांना बाईकवरती त्यांना गाडी चालवायची होती. त्यानंतर हे आम्ही लोणावळ्या घाटात आलेलो आहे. खूप छान धुकं दिसते बघा, खूप मस्त वाटत होतं सकाळ सकाळचं. खरं तर मला वाटते सकाळ सकाळचं ट्रॅव्हलिंग केलेलंच खूप छान झालं, कारण उन्हापेक्षा, कारण दुपारचं ऊन माहिती आहे तुम्हाला कसं आहे. तर असंच आम्ही ट्रॅव्हल करत करत पुढे आलो. इथे हा पॉईंट, तर इथे एक स्पॉट होता, तर तिथे आम्ही फोटो वगैरे काढले, मस्त निसर्गाचा असा आनंद घेतला, रील्स वगैरे बनवले. त्यानंतर प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला आणि आम्ही एकविरा आईचं दर्शन करायला निघालो. मी एकविरा आईचं प्लेस फक्त व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये बघितलं होतं, तर प्रत्यक्षात आज जाऊन मी दर्शन घेणार होते आणि अचानक ठरलेला आमचा हा प्लॅन होता, त्यामुळे आम्ही पटपट जाऊन दर्शन घेण्याचं ठरवलं, कारण आमच्याकडे इतका वेळ नव्हता. 2 दिवसाची सुट्टी होती, त्यामध्ये काय काय फिरायचं, कुठे कुठे फिरायचं, किती राहायचं हे पण होतं. त्यामुळे पटकन जाऊन पटकन दर्शन घेऊन निघू असं आमचं ठरलं होतं.
आणि मेन म्हणजे आमचं दर्शन खूप छान झालं. गर्दी वगैरे काही नव्हती आणि थोडीफार गर्दी होती, पण इतकी पण अशी गर्दी नव्हती की जेणेकरून आम्हाला लेट होईल पोचायला. तर इथे आम्ही गाडी पार्क वगैरे केली. आणि खरं मला सांगायचं म्हटलं की मला माहीत नव्हतं की मंदिराकडे जाताना इतक्या पायऱ्या होत्या. मला अक्षरशः नाकीनऊ आलते पायऱ्या चढताना. मला देवीचं दर्शन घ्यायचंच होतं. देवीचं नाव घेतलं आणि सगळ्या पूर्ण पायऱ्या चढाले. इथे आल्यावर मला यात्रेसारखं फील होत होतं, जेव्हा गावची यात्रा असते तसं फील होत होतं आणि इतकं छान वाटत होतं इथे पण. असं वाटत होतं पूर्ण थोडा चांगला वेळ देऊन आम्ही यायला पाहिजे होतं. पण नेक्स्ट टाईम आम्ही नक्की आमच्या फॅमिलीसोबत थोडं जास्त टाईम, जास्त वेळ घालून इथे येणार आहोत, आम्ही असं ठरवलं होतं. इथे शॉपिंग करण्यासाठी पण लहान मुलांचे खेळणी पण खूप छान छान भेटत होते. तर त्यातली मी थोडीशी खेळणी घेतली, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलासाठी, तो पण छोटा आहे. त्यानंतर मी बघितलं इथे काही भक्त आहेत जे देवीच्या दर्शनासाठी येतात, ते गुडघ्यावरती चालत वरतीपर्यंत जातात. खरंच मानलं पाहिजे. इथे चालायला असं सरळ चालायचं म्हटलं तरी होत नव्हतं, पण ते पूर्ण पायऱ्या गुडघ्यावरती चालून येतात. त्यानंतर इथे बघा वरती आम्ही पोचलेलो आहोत. खूप छान वाटत होतं, किती मस्त वाटते. आणि एका हार फुल हे आम्ही खालूनच घेतलं होतं. मला वरच्या ठिकाणी पण जायचं होतं, जे डोंगर आहे तिथे पण जायचं होतं, पण आता टाईम नसल्यामुळे मी तिथे गेले नाही. नेक्स्ट टाईम गेले की नक्की ते तुम्हाला मी दाखवेन. तर इथे बघा अशा लाईन आहेत. खूप गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं पटकन दर्शन झालं. दर्शन झालं, आम्ही खाली पण आलो. खाली जाताना इतकं काही तकलीफ होत नाही, उतरताना पण चढताना खूप होते. त्यानंतर आम्हाला भूक पण लागली होती, म्हणून आम्ही तिथे एंट्रन्सलाच इथे बघा छोटीशी शॉप आहे, खूप छान मिसळ भेटते तिथे. मी फर्स्ट टाईम इथली पण मिसळ ट्राय केली होती आणि मला ही छोटीशी बादली खूप आवडली होती. का माहीत पण छोटीशी बादली खूप छान वाटत होती. तर इथली आम्ही दोघांनी मिसळ खाल्ली, चहा पिला आणि नंतर आणि पुढच्या प्रवासाला निघालो. तर आम्ही इथून घरापर्यंत आमचा 1 तासाचं अंतर होतं. तर म्हटलं चला उन्हाच्या अगोदर जातो आहे आम्ही. तर आम्ही मीरा रोडवरून सकाळी 5, 5:15ला घरातून निघालेलो आणि आता आम्हाला घरी पोचेपर्यंत, पुण्यात पोचेपर्यंत 11:30 होतील. म्हणजे तब्बल 6, 7.5, 6 तासाचा आम्ही प्रवास केलेला आहे. ते पण थांबत थांबत आलो, बाईकने आलो म्हणून असं थांबत थांबत आलो. तर फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे आणि हा आहे आमचा छोटा कार्टून. तर 6 तासाचा प्रवास मी 10 मिनटामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला ते नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चला भेटू नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय आणि टेक केअर.